नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फवारणीबद्दल व्हिडिओ घेतलेला आहे. ओवेट स्पर्श फफुंदीनाशक, सिस्टमॅटिक फंगिसाईड हे बुरशीनाशक पानांवर किंवा फळांवर साचून राहते. फळांना फुलांना चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचे बनवून ठेवते. याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्रॅम घेतलेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो घेतलेले आहे प्रोविटा. फळे फुले यांची छान प्रकारे शायनिंग वाढून त्यांची क्वालिटी सुधारते. फांद्या पाने यांची ग्रोथ सुधारते. याचा उपयोग फळे भाजीपाल्यांसारख्या पिकांना तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर घेतलेले आहे शेतकरी मित्रांनो कीटकनाशक मिओथ्रिन. कापूस, मिरची, वांगी, फळबाग यांना तुम्ही सहज वापरू शकतात. याने तुडतुडे, मावा, मिलीबग अशा विविध कीटकनाशकांचा 100% नायनाट होतो. तर शेतकरी मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. शेतीतून आपल्याला अन्नधान्य, भाज्या आणि फळे मिळतात. शेती हा भारतासारख्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. काही शेतकरी एकाच प्रकारच्या उत्पादनावर लक्ष केंद्रित करतात, तर काही विविध प्रकारचे उत्पादन घेतात. शेतकरी मित्रांनो, देशातील लोकांना अन्न पुरवतात. ते देशाचा सामाजिक आर्थिक महत्त्वाचे आहे. जरी कृषी क्षेत्रातील GDPचे योगदान कमी झाले असले तरीही शेती आजही भारताचा सर्वात मोठा उद्योग आहे. भारतातील 2/3 नोकरदार वर्गासाठी शेती हेच जगण्याचे एकमेव साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा शेतकरी, कारण शेतकरी शेतात दिवसरात्र करून अन्न धान्य पिकवतो. भारतातील 80% लोक शेती करतात. शेतकऱ्याला शेती करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टींचा प्रथम सुपीक जमीन आणि पाणी लागते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनुष्यबळ लागते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे फवारणी चालू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कष्ट केले तर फळ मिळते, कष्टाशिवाय फळ मिळत नाही. तर सातत्य खूप महत्त्वाचे असते. आपण शेतीला जेवढे जपतो तेवढे ती उत्पन्न मिळवून देते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.